हसीबनं तेच केलं आणि युसुफ बेन्नूरनी तर मग काय. माझ्यासमोर प्रश्न पडले की अशा परिसंवादाचा समारोप कसा करायचा. प्रश्न किती मोठा आहे बघा की अमृत महोत्सवी वर्षात मुस्लिम प्रश्न, वास्तव आणि अपेक्षा. मी फार साधा माणूस आहे आणि मला प्रामाणिकपणे असं वाटतं की या देशामध्ये काही प्रश्न कोणालाही सोडवावेसे वाटत नसतात. एक प्रश्न आहे तुम्हाला माहितीतला आणि तुमच्या ओळखीचा सुद्धा आणि किंबहुना तुमच्याशी संबंधित सुद्धा. तो प्रश्न असा आहे की शेतीमालाचा किफायतशीर भावाचा प्रश्न या देशामध्ये मला कळतोय तसं मी तोच प्रश्न आता मरायला टेकलोय तरी तोच प्रश्न आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या किफायतशीर भावाचा प्रश्न अजून मिटलेला नाही. मला स्वतःला असं वाटतं की मुस्लिम प्रश्न सुद्धा इथे कुणालाही सोडवावासा वाटत नाही. का वाटत नाही? का वाटू नये? म्हणजे कारण पण सांगितलं पाहिजे की उगी वाटत नाही असं म्हणण्याने भागत नसतं. शेतमालाचे भाव किफायतशीर ठेवले तर भारतातला उद्योगधंदा विकसित होऊ शकत नाही. म्हणून शेतमालाच्या किफायतशीर भावामध्ये हेराफेरी केंद्र सरकार करत असते आणि म्हणजे त्यांच्या मार्फत बुद्धिमान माणसं इथली करत असतात. आणि बुद्धिमान माणसाने या देशाला जेवढं खाल्लेलं आहे तेवढं दुसरं कुणी खाल्लेलं नाही या मताचा मी आहे. मित्रांनो, मुसलमानांचा प्रश्न कोणालाही का सोडावा असं वाटत नाही? अहो, साधं कारण आहे, साधं कारण आहे की मुसलमानांचा जर म्हणजे प्रश्न सोडवला तर शत्रुस्थानी कुणाला ठेवायचं? शत्रूच्या स्थानी ठेवायचं कुणाला? कट्टर शत्रू म्हणून मुसलमानाला समोर ठेवलं जातं आणि मुसलमानाचं जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रातलं जे जे मुसलमानांनी चांगलं केलेलं आहे, पूर्वी केलेलं होतं, आता केलेलं आहे, अजूनही ते करतायत, ते ते सगळं पुसून टाकायचं.
सगळं पुसून टाकायचं. म्हणजे मुसलमानांचं या देशाच्या उभारणीतलं, या देशातल्या संस्कृतीच्या विकासातलं, या देशातल्या साहित्यातलं, या देशातील भाषांच्या विकासातलं सगळं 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 योगदान पुसून टाकलेलं आहे किंवा विकृत करून टाकलेलं आहे. म्हणून त्यांना असं वाटतं की बा कशाला सोडवा प्रश्न, मुसलमानांचा प्रश्न जेवढं चिघळवता येईल तेवढं चिघळवलं जातं. मग एवढंच कारण असेल का? एवढंच कारण नाहीये, आणखीन एक कारण आहे, ते थोडंसं गंभीरपणे समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मला तीन प्रवाह दिसतात. एक प्रवाह आहे गांधी, नेहरू, आंबेडकर वगैरे वगैरे जी मंडळी आहे ती लोकशाहीची मूल्य इथं पेरू इच्छित होती. जी मगाशच्या पूर्ण परिसंवादामध्ये फार विस्तारानं त्या मूल्यांचा उहापोह झालेला. मग ही लोकशाही मूल्ये पेरत असताना, भारतीय राज्यघटना निर्माण होत असताना उच्च जातीच्या मुसलमानांनी काय केले आणि उच्च जातीय हिंदूंनी काय केले याचा जर विचार केला आपण तर आपल्या समोर दोन वेगळे प्रवाह समोर येतात. एक, ज्यांना जेव्हा या दोन हिंदू आणि मुस्लिम उच्च जातींना जेव्हा हे कळलं की बाबा आता ही मंडळी स्वातंत्र्य मिळवणार, लोकशाही आणणार, मुसलमानांना वाटलं मग हिंदू राज्य होणार, आपल्याला काय, आपला वाटा मिळवण्यासाठी उच्च जाती मुसलमानांनी जमातवादी राजकारण सुरू केलं आणि जमातवादी राजकारण विकसित करत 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 47 साली पाकिस्तान घेतलं. 47 साली ज्या उच्च जातीय हिंदूंना अखंड हिंदुस्थान हवा होता तो काही मिळाला नाही आणि तो मिळण्यासाठी उच्च जाती हिंदूंनी अनेक संघटना, पोटसंघटना काढून मुसलमानांचा सगळा इतिहास विद्रूप करून, त्या इतिहासाचं विकृतीकरण करून, त्यांचं योगदान नाकारून 2014 साली लोकशाही मार्गाने त्यांनी हिंदुस्थान घेतलेला आहे. मग मुसलमानाचा प्रश्न कोणाला, कोण सोडवणार आहे हो? म्हणजे त्यांनाही सोडवायचा नव्हता. उच्च जाती मुसलमानांना खालच्या जातीतल्या मुसलमानांचे प्रश्न सोडवायचे नसतात, कारण सगळं भारतातलं राजकारण हे उच्च जातीय राजकारण आहे आणि उच्च जाती राजकारण असल्यामुळं बहुसंख्य असलेल्या ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवायचे वाटत नाहीत. आपल्यामध्ये जाती व्यवस्था नाही असं आपले लोक म्हणतात नाही, आणि काही लोक म्हणतात आहे. मग आता कुणाला खरं मानायचं? मग माझ्या मनात प्रश्न पडतो की बाबा मुसलमानाला तरी मुसलमानांचे प्रश्न सोडवायचे आहेत का? बरं, असं वाटण्याचं कारण तुम्हाला सांगतो की आपण इथं बसलेले बहुतेक मुसलमान आहोत असं मला वाटतं, आणि जे कुणी सगळे मुसलमान आहेत ते या पृथ्वी तलावर जगण्यासाठी आम्ही परलोकातल्या प्रेरणांनी जगतो. आम्ही इहवादी जगात जगताना पारलौकिक जगातल्या प्रेरणांनी जगायला लागतो. म्हणजे काय की या जीवनामध्ये सत्कर्म करून मेल्यानंतर मोक्ष मिळवण्यासाठी जगतो. मग जो माणूस मोक्ष मिळवण्यासाठी या पृथ्वीतलावरच्या जीवनामध्ये सत्कर्म करू इच्छितो त्याला विकासाची काय गरज आहे? सगळंच अल्लावर सोडलेलं आहे ना आपण. मग सगळं जर आपण अल्लावर सोडलेलं असेल तर कोणत्या प्रेरणाने आपण जगलं पाहिजे? इथं आपण इवादी जगामध्ये इवादी प्रेरणांनी जगायला पाहिजे. आणि मग तसं जगणं जगण्यासाठी आपण धर्म समजून घेतला पाहिजे. जर इस्लाम समजून घ्यायचा आहे तर मग काय करायला पाहिजे? अभ्यास करायला पाहिजे. आणि आपण किती अभ्यास करतो? मला वाटतं आपण अभ्यासच करायचं सोडून दिलेला. आपण नमाज पडतो, कपाळावर ते खून झाली निर्माण की संपलं, सच्चा मुसलमान. आणि कपाळ रिकामं दिसलं, बेकार मुसलमान.
म्हणजे ही विभागणी करतो आपण, पावला पावलावर अच्छा आणि सच्चा आणि पक्का मुसलमान ठरवतो आपण. आणि हे क्या मुसलमान आहे क्या असं म्हणणंही आपण चालू केलेलं आहे. मित्रांनो, मला सांगायचं आहे की आपल्याला आपले प्रश्न अजून कळायचे आहे आणि आपल्याला आपला धर्म देखील अजून कळायचा आहे. मग मी म्हणतो की बाबा माझा धर्म कसा आहे हे बघा. इस्लाम काय सांगतं? इस्लाम एक सांगतं की बाबा रे, दीन और दुनिया, धर्म आणि प्रपंच, दीन और दुनिया यामध्ये समतोल साधा, बॅलेन्स. कारण इंग्रजी शब्द वापरले की कळतो लोकांना. दीन आणि दुनियामध्ये समतोल साधायला पाहिजे. मग दीन आणि दुनियामध्ये समतोल जर साधायचा असेल तर सगळ्या प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे. सगळ्या प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे म्हणजे दीनचंही शिक्षण घेतलं पाहिजे आणि दीन बरोबर विज्ञान आणि तंत्रज्ञानाचंही शिक्षण घेतलं पाहिजे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं शिक्षण घेतलं तर आपल्याला दीन आणि दुनियामध्ये समतोल साधता येतो आणि समतोल साधल्यानंतर आपल्याला हवं तो मोक्ष, मग जन्नत है ना. आपण सगळे जन्नतसाठी काय काय करतो बघा. मग आता ही जन्नत जर मिळवायची असेल तर शिक्षण घेतलं पाहिजे. अध्यक्षांच्या त्या भाषणाचा अर्थ ज्ञानच होतं. आता मी तोच मुद्दा मांडतोय ज्ञानाचाच. आणि आमच्या गावात तर पेशवा सांगत असतो, इल्म मदरसे अपना स्कूल में जाके लेने की जरूरत नहीं, MA MSc MSc होण्याची गरज नाही, संशोधक होण्याची गरज नाही, ते शिक्षण घेण्याची गरज नाही. म्हणजे आमच्या या उलेमा मंडळींनी, म्हणजे पुरोहित, मगाशी जे नवीन जात जी निर्माण झाली मुसलमानामध्ये पुरोहितांची, हा सगळा घोटाळा या लोकांनी करून ठेवलेला आहे. अगदी प्रामाणिकपणे मी जे चिंतन केलं त्या चिंतनाचा एकच मुद्दा मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, की पैगंबरांनी शिक्षणाची परवानगी दिल्यामुळे मुसलमानामध्ये विविध शास्त्रीय ज्ञानाचा विकास झाला आणि हे शास्त्रीय ज्ञान आपण पूर्ण युरोपला दिलेलं आहे. आणि युरोपला दिल्यानंतर युरोपमध्ये औद्योगिकरण सुरू झालेलं आहे आणि आम्ही औद्योगिकरण सोडून दिलं.
अरे म्हणजे ज्या मुसलमानांनी सगळ्या युरोपला शिकवलं, शहाणं केलं, त्या मुसलमानांनी इज्तिहाद स्वतंत्र विचार करण्याचं सोडून दिलं, कारण इज्तिहादवर बंदी आणण्यात आली. इज्तिहादवर बंदी आणण्यात आल्यामुळे आपल्याकडे संशोधन होणं, अभ्यास करणं, विचार करणं मुसलमानांनी सोडून दिलं आणि त्यामुळे आपला विकास हळूहळू आपण मागे पडत गेलो. म्हणून मी असं म्हणतो की स्वातंत्र्यपूर्व काळात जी मुसलमानांची स्थिती होती ती दिवसेंदिवस कमी कमी होत होत भारतीय मुसलमान मागे पडत पडत आज इतका मागे पडलेला आहे की तो मागासलेल्यांपेक्षा, दलितांपेक्षा दलित झालेला आहे, मागासलेल्याहूनही मागास झालेला आहे. हे या प्रश्नाचं वास्तव आहे आणि या वास्तवाला उलगडून घ्यायचं असेल तर आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि आपण प्रयत्न कसे करणार? आपण मगाशी मी ऐकतच होतो, 3 तास ऐकलं मी की समतेचा धर्म आहे, मुसलमान असं आहे तसं आहे, स्त्रियांना एवढं दिलं तेवढं दिलं, परत अर्थशास्त्रीय व्यवस्था अशी आहे तशी आहे. अहो स्तुती कुणाला आवडत नाही हो? सगळ्या मुसलमानांना स्तुती आवडणारच की इस्लाम चांगला आहे. अहो चांगला आहे हो इस्लाम, पण तुमच्यात किती आहे, माझ्यात किती आहे, माझ्यात किती आहे? म्हणजे माझ्यात खरा इस्लाम किती आलेला आहे. मी तर कधी कधी वैतागून म्हणत असतो की ज्या समतेसाठी मी मुसलमान झालो, म्हणजे माझे पूर्वीचे कधी झाले ते उगाचच झाले. कारण आज तरी त्यांना समता मिळते का? आज तरी त्यांना सामाजिक प्रतिष्ठा मिळते का? हा प्रश्न आपण स्वतःशी कधी विचारणार आहोत? अहो इथं प्रत्येक धर्म जाती व्यवस्थेने ग्रस्त झालेला आहे. म्हणजे तो बौद्ध धर्म असो, इस्लाम धर्म असो, ख्रिश्चन धर्म असो, जैन धर्म असो, लिंगायत धर्म असो, सगळे सगळे पुरोगामी धर्म इथले सगळे जातीग्रस्त झालेले आहेत. आणि जाती विचार करणं त्यांच्यामध्ये सध्या म्हणजे चालू आहे. आणि तो जाती विचार दूर करून समतेचा विचार करत दीन आणि दुनियामध्ये समतोल साधत मुसलमानांच्या सगळ्या म्हणजे.